नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका गोष्टीवरती चर्चा करणार आहोत, अशी एक नवीन थेरपी शिकून घेणार आहोत की त्याने झिरो बजेटमध्ये आपल्या शरीरामधले ऐंशी ते नव्वद टक्के आजार पूर्णपणे नाहीसे होतात. कसल्याही प्रकारची औषधी गोळ्या नाही घेतल्या तरी चालतील. फक्त हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघा, ऐका आणि त्याप्रमाणे वागा. तुम्हाला कधीही डॉक्टरांकडे जाण्याची गरजही पडणार नाही. खूप सिरियस गोष्ट आहे. मी जे बोललो ते अक्षरशः शंभर टक्के सत्य होईल जर तुम्ही सांगितलं तेवढं जर वागलं तर. त्या थेरपीचं नाव आहे उपवास चिकित्सा. आज आपण या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत की खरंच उपवासाचे सांगतात तेवढे फायदे आहेत का, उपवास ही थेरपी ही खरंच झिरो बजेट थेरपी आहे का, ती स्वतःमध्ये परिपूर्ण आहे का. या व्हिडिओमध्ये आपण उपवास थेरपी शास्त्रशुद्धतेचे फायदे काय आहेत आणि ते तो करत असताना काय सावधानी बाळगली पाहिजेत या गोष्टीवरती चर्चा करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, ऐकून घ्या आणि तुमच्या सतसत विवेक बुद्धीला काय वाटते ते ठरवा आणि त्यानुसार वागा. उपवास थेरपीचा इतिहास मित्रांनो असा इतका जुना आहे. निसर्ग निर्माण झाला, हा मनुष्य प्राणी भगवंताने निर्माण केला, तेव्हाच त्याच्यामध्येच अशा काही गोष्टी देवाने टाकल्या आहेत की हा जो जीव आहे किंवा प्राणीसृष्टीमधली सर्व जी जीवसृष्टी आहे, वनस्पती सृष्टी आहे, ती स्वतःच स्वतःमध्ये स्वतः निरोगी राहू शकते. ते स्वतःच रोगी आहे आणि स्वतःच डॉक्टरही आहे, स्वतःच दवाखानासुद्धा आहे. आपल्या शरीरामध्ये असे अनेक रहस्य आहेत जे आपल्या ऋषीमुनींनी उघडलेले आहेत. जसं की काही दोन चार नावं सांगू शकतो त्या थेरपीचे, जसं की आपली शिवांबू थेरपी आहे, ही उपवास थेरपी आहे, फलाहार थेरपी आहे, आहार चिकित्सा आहे, योग आहे, प्राणायाम आहेत. ह्या अशा गोष्टी आहेत ज्या आपण कोणाच्याही मदतीशिवाय थोडंफार स्वतःला जर ज्ञान जर असेल तर आपण या आजारातून मुक्त होऊ शकतो. परंतु आपला विषय तो नसून त्या विषयावरती कधीतरी चर्चा करूयात. आज आपला जो मुख्य विषय आहे की खरंच उपवास चिकित्सेने आपले सर्व प्रकारचे आजार जातात का, या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, लंघनम परम औषधम, आयुर्वेदामध्ये एक वाक्य येते की लंघन म्हणजे उपवास हे परम औषध आहे. आयुर्वेद सांगतो की आपला जे शरीरातला जो जठराग्नी जो आहे तो अन्नाला पचवतो आणि त्या जर अग्नीला जर तुम्ही जर काही जर अन्न जर दिलं जर नाही काही काळापर्यंत तर तो आपल्या शरीरातल्या दोषांना पचवतो, म्हणजे त्या दोषांचा नाश करतो. म्हणजेच हा सिद्धांत इतका सिंपल आहे की जर तुमच्या शरीरामध्ये एखादा आजार असेल, एखादा आजार वाढत असेल, त्याचे छोटे छोटे लक्षणं तुम्हाला दिसत असतील, त्यावेळेस तुम्ही जर का शास्त्रशुद्ध रीतीने जर उपवास जर चिकित्सा जर केली तर काय होतो, तो आजाराचे जे आजार जो वाढतो, नॅचरोपॅथी सांगते की तो आजार आहे तो आपल्या शरीरामध्ये जे टॉक्झिन्स आहेत, जे विषारी पदार्थ आपल्या खाण्यातून, पिण्यातून, विचारातून, वागण्यातून गेलेले आहेत, ते सगळे टॉक्झिन्समुळे आपल्या शरीरामध्ये या विविध प्रकारचे आजार वाढतात आणि त्या टॉक्झिन्सला जर नाहीसं जर केलं तर ते आजार वाढणार नाहीत. आपलं शरीर हे निर्मळ, हलकं, मन प्रसन्न राहील आणि आयुष्यामध्ये सगळीकडे आनंद आनंद राहील. म्हणून जे आहे उपवास करत असताना त्या अग्नीला जर दुसरं जर काही जर दिलं नाही तर त्या अग्नीला काहीतरी खायचं असते, जाळायचं असते, मग ते तुमच्या आजारातले दोष जाळेल, तुमच्या शरीरातले रोग जाळेल आणि तुम्हाला निरोगी व हलकं करेल. उपवास चिकित्सेचे काय फायदे आहेत आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. आपल्या शरीरातले जे सर्व प्रकारच्या आजारांना जर नाहीसं जर करायचं असेल, जे आजार वाढतातच घाणीवरती, ती घाण जर शरीरातून जर मोकळी जर झाली तर आपल्या शरीरामध्ये लाल रक्तपेशी वाढतात. त्या लाल रक्तपेशी वाढतात, आणखी शुद्ध होतात, सुंदर होतात आणि आपल्या शरीराला सुंदर, निरोगी व हलकं ठेवतात. उपवास चिकित्सेमुळे काय होते, संपूर्ण दोषांना हे शरीर जाळून टाकते. दो उपवास चिकित्सेमुळे काय होते तर जो जठराग्नी आहे, जो आपल्या शरीरातला अग्नी आहे, तो त्या दोषांना पचवतो. त्या दोषामुळे जे ज्वर म्हणजे ताप, संग्रहणी, त्वचाविकार, सर्दी, पडसं, अल्सर किंवा ॲलर्जी किंवा दमा, अस्थमा यासारखे जे छोटे छोटे क्षुद्र आजार आहेत, प्रचंड त्रासदायक असणारे, त्या आजारांचं जे कारण, जे दोष आहेत, त्या दोषांना पचवण्याचं काम उपवास करतो. जे दीर्घ आजार आहेत, जे कॅन्सरसारखे सुद्धा आजार जर होऊ द्यायचे नसतील तर जपानमधल्या एका शास्त्रज्ञाने रिसर्च केला आहे की जो चोवीस तासाचा उपवास असतो, ज्या चोवीस तासाचा जर का जर तुम्ही जर उपवास जर पंधरा दिवसातून जर करत असाल तर त्या चोवीस तासाच्या उपवासामध्ये आपल्या शरीरातले जे कॅन्सर तयार करणाऱ्या जे पेशी आहेत किंवा थोडा थोडा जर कॅन्सर जर तयार जर होत असेल तर त्या चोवीस तासाच्या उपवासाने आपलं जे शरीर आहे त्या कॅन्सरटिक पेशींचा नाश करते आणि तो आपल्याला कॅन्सरपासून मुक्त करते. आज कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्यामुळे प्रत्येकाने या उपवास थेरपीचा फायदा जरूर घ्यायला पाहिजे. बऱ्याच लोकांना जे आहे डिप्रेशन येत राहते, मानसिक ताण तणाव होतो, त्या लोकांनी जर मनाची प्रसन्नता, शांतता, शरीरामध्ये जर हलकेपणा जर यायचा जर असेल तर त्यांनी उपवास व्यवस्थित शास्त्रशुद्धी रीतीने केला पाहिजे. मी वारंवार जो शब्द वापरत आहे, तुम्हाला जर फायदा जर होऊ द्यायचा जर असेल तर शा शास्त्रशुद्ध रीतीने उपवास केला पाहिजे. उपवास थेरपीचा एक सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा आहे की कोणाचं वजन वाढलं असेल, अतिरिक्त वजन झालं असेल, तुम्ही बाहेरच्या गोष्टी फॅक्टरी फूड खाऊन मैदा, ब्रेड, बिस्किट, चिप्स, केक यासारखे पदार्थ, जास्त तेलकट तळलेले असे पदार्थ खाऊन अवेळी जेवण, अवेळी झोपणं, अव्यवस्थित दिनचर्येमुळे जर आपल्या शरीरामध्ये जर का स्थूलता वाढली असेल, तर नियमित उपवास चिकित्सा घेतल्याने तुम्हाला तुमची जी अतिरिक्त वाढलेली जी चरबी आहे तिचा सुद्धा जाळून नाश होतो उपवास चिकित्सेमुळे. जर कोणाची पचनसंस्था खराब झालेली असेल, त्याला ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध, मुतखडा, त्वचाविकार, अपेंडिक्स, अल्सर, अनिद्रा यासारखे आजार पचनसंस्था बिघडल्यामुळे होत असतात. केस केस गळणे, डोळ्यांचे जळजळ होणे, हातापायाची जळजळ होणे, चेहऱ्यावरती पुरळ येणे, हातपाय दुखणे हे संपूर्ण शरीरामध्ये टॉक्झिन्स असल्याचे लक्षण आहेत. परंतु तुम्ही जर योग्य रीतीने जर का उपवास जर करत असाल तर या आजारापासून आपण दमादमाने दमादमाने मुक्त होऊ, कारण की आपल्या शरीरातले विजातीय पदार्थ त्या उपवासामध्ये सगळ्या प्रकारचे निघून जातात. ते कुठून निघून जातात तर आपल्या श्वासातून, आपल्या संडास, आपल्या लघवी आणि आपल्या घामातून हे सर्व प्रकारचे जे दोष आहेत ते निघून जातात. सूक्ष्म रूपाने आपल्या शरीरामध्ये दोष असतात ते सूक्ष्म रूपानेच निघून जातात. ते आपल्याला शरीरामध्ये असलेलेही दिसत नाहीत कोण्या मशीनमध्ये आणि जाताना सुद्धा दिसत नाहीत. आणि आपण परंतु असल्यावरती बिमार होतो एवढी गोष्ट खरी आहे आणि गेल्यावरती निरोगी होतो ही हंड्रेड पर्सेंट खरी गोष्ट आहे. आपल्या शरीरामध्ये बॅड कोलेस्ट्रॉल आहे किंवा काही काही प्रकारचे असे विजातीय घटक वाढलेले आहेत, लघवीमध्ये मुतखडा झालेला आहे, लघवीचा जो आजार आहे, कोणाच्या गुडघे दुखत आहेत म्हणजे त्याच्या शरीरामध्ये गुडघ्यांमध्ये घाण साचलेली आहे, कोणाला हार्टचा प्रॉब्लेम आहे म्हणजे हार्टमध्ये घाण वाढलेली आहे, या नसांमध्ये घाण वाढलेली आहे. उपवास केल्याने ती सगळी घाण शरीर पचवते, त्या माणसाला निरोगी करते, हलकं करते, प्रसन्न करते आणि त्याला झिरो बजेटमध्ये निरोगी करते. जर आपली जर नेहमी ॲलर्जी राहत असेल म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता कमी आहे, थोड्या थोड्या गोष्टीने जर तुम्ही बिमार पडत असाल, छोट्या छोट्या गोष्टीचा जर तुम्हाला जर त्रास होत असेल तर आपल्या शरीरातली जी निरोगी राहण्याची जी शक्ती आहे, निसर्गाने दिलेली रोगप्रतिकारक क्षमता म्हणतात त्याला, इम्युनिटी पॉवर, तो आपला डाऊन झाला आहे आणि त्याला बूस्ट करण्याचं काम ही उपवास चिकित्सा करते. असे अनेक फायदे आहेत उपवास चिकित्सेवरती, असे एवढाले ग्रंथ लिहिलेले आहेत. परंतु थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्या शरीराला जर निरोगी जर करायचं असेल तर शास्त्रशुद्ध रीतीने उपवास केला पाहिजेत. शास्त्रशुद्ध रीती म्हणजे काय, आपण त्या सावधानीमध्ये बघणार आहोत की उपवास करत असताना काय सावधानता बाळगली पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचे उपवास चिकित्सेचे तीन टप्पे आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आहे उपवासाची सुरुवात, दुसरा टप्पा आहे तो आहे उपवास सुरू झाल्यापासून बंद करेपर्यंत, आणि जो शेवटचा जो टप्पा आहे तो आहे की उपवासाचा शेवट कसा करावा. हा सगळ्यात महत्त्वपूर्ण टप्पा आहे. जर तुम्ही जर उपवास जर सुरुवात चांगली केलेली आहे, मधातही उपवास चांगल्या प्रकारे पालन केलेला आहे, परंतु शेवट जर चुकवला तर या गोष्टीचे फायदे मिळणार नाहीत, त्याचा साईड इफेक्टसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे उपवास सोडत असताना हलका आहार घ्यावा, फळाहार घ्यावा, फळांचा रस घ्यावा आणि त्यानंतर दमादमाने शनै शनै भारी आहारावरती यावं, जो आपला नियमित आहार आहे. उप बालकांनी करू नये. शास्त्रशुद्धाचं मार्गदर्शन घ्यावं तज्ज्ञांचं आणि मग उपवास करावा. गर्भवती मातांनी सुद्धा उपवास करू नये. जर तुमची शारीरिक क्षमता जर कमी जर असेल, आपल्या क्षमतेनुसार यथाशक्ती उपवास करावा. कळकळ भूक लागल्यानंतर आहार घ्यावा. हे उपवासाचे शास्त्रशुद्ध पद्धत आहे की उपवास म्हणजे अन्न घेतल्यापासून तर ते कळकळ भूक लागेपर्यंत शरीरातले पूर्ण दोष जाळेपर्यंत आहार ग्रहण करू नये. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला चकरा येत असलेला, अशक्तपणा येत असेल, आता राहवल्या जात नाही, अशा वेळेस फळाहार किंवा जो हलका आहार, यथोचित आहार घ्यावा. परिश्रम करू नये. डोक्याला सुद्धा आराम द्यावा, बुद्धीला, मनाला आणि शरीराला सुद्धा आराम द्यावा. त्याने जी आपली जी पचनसंस्था आहे ती पचनसंस्था व्यवस्थित कार्य करेल आणि त्याला दुरुस्त व्हायला वेळ मिळेल. जर तुम्ही जर उपवासामध्ये जर का मेंटल प्रेशर किंवा शरीराला प्रेशर देत असाल, परिश्रम करत असाल तर ती सगळी शक्ती तिकडे लागेल, तिकडचं काम योग्य होईल, परंतु ज्या उद्देशासाठी आपण उपवास करून हा त्रास घेत आहोत तो उद्देश सफल होणार नाही. म्हणून शरीर, मन आणि बुद्धी या सर्व गोष्टींना उपवासामध्ये आराम द्यायला पाहिजेत, तेव्हा कुठे आपल्याला उपवासाचा योग्य तो फायदा होईल. उपवासांना उपवास चिकित्सेचा फायदा घ्यायचा असेल त्यांनी योग्य व्यक्तीचं मार्गदर्शन घेतलं पाहिजेत आणि मग उपवास चिकित्सेचा त्यांना शंभर टक्के फायदा होईल. उपवास ही एक प्रकारची उपासना सुद्धा आहे. सर्व प्रकारच्या पंथामध्ये, मजहबमध्ये, हिंदू धर्मग्रंथामध्ये सुद्धा उपवासाचं अनन्यसाधारण महत्त्व सांगितलेलं आहे. उपवासाला ईश्वराशी जोडल्या गेलेलं आहे. म्हणजे उपवास ही एक ईश्वरीय साधना सुद्धा आहे, आरोग्य साधना सुद्धा आहे. याने आपल्या आध्यात्मिक सुद्धा प्रगती होते आणि शरीराला सुद्धा फायदे होतात. इहलोक आणि परलोक दोन्ही या उपवासाने साधले जातात. त्यासाठी शास्त्रीय मार्गदर्शनाची आवश्यकता असते. आपल्या सर्वांना सुख, शांती, आरोग्य, संपत्ती लाभो एवढीच आपल्याकरता प्रार्थना करतो. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं भलं हो, सर्वांना आरोग्य, स्वास्थ्य, मुक्ती लाभो. हरिओम.